रोज सहा कॅरेट विक्री आहे.
रोज सहा कॅरेट, एकही दिवस खडा नाही.
अद्रक पावसात गेली त्याच्यामुळं घेवडा लावला आणि घेवड्यासोबत मिरची केली.
घेवडा लावला मिरची. आता ह्याच्यामध्ये गेल्या वर्षी अद्रक होती पपई, आणि ते अद्रक चालू मध्ये पपई लावलेली आपण,
हां, पपईमध्ये पण. वा.
म्हणजे डबल उत्पन्न.
तुमचं शिक्षण झालेलं आहे का?
बारावी
ज्यावेळेस आपण शिक्षण करून या व्यवसायात उतरतो, मग ते शेती असेल किंवा मग अदर व्यवसाय असेल, तर आपल्याला त्याचा शंभर टक्के बेनिफिट होतो. शिक्षण शिकून नोकरीच करावं असं काय मान नाही.
नाही.
शिक्षण शिकून आपण आपलं बुद्धिमत्ता शेती या व्यवसायात जरी वापरली तरी आपण खूप काही गोष्टी करू शकतो. डुकराने बाग सगळी उद्ध्वस्त केली का?
ती काय उकरलेली सगळे त्यांचेच खड्डे हे पूर्ण.
झाडं पण त्यांनीच पाडले असतील.
झाडं एक दोन पाडले त्यांनी बरेच.
चालतंय, तुम्ही पाडत पाडत बोला मग.
<laughs>
तुम्ही किती हे आणले होते, झाड आणले होते याचे रोप?
हे सहाशे रोप होते.
सहाशे रोप आणले होते.
हा, त्याच्यामधले जवळपास आपले दोनशे सत्तावीस रोप नर निघाले, म्हणजे वेस्टेज गेले ते, त्याला फळ लागत नाही अशा प्रकारचं नर.
नर म्हणजे हे जे दोन झाडं आहेत, हे एक झाड आहे.
ते एक झाड आहे ते लांब लांब फुलाचे, दोनशे सत्तावीस सहाशे मधले
किती निघले असले? दोनशे सत्तावीस. अरे बापरे, मग तो खूप जास्त लॉस झाला आपला.
लॉस मध्ये. आणि त्याच्यापैकी परत अजून तीस व्हायरस मध्ये गेले, वाटोळेच झाले.
म्हणजे ते वाटोळ झाले, खराब झाले.
कमीत कमी आपले साडेतीनशे ते पावणे चारशे झाडं चांगले आहेत.
बरं बरं. मग याच्यात काय फवारण्या वगैरे असतात का?
त्याच्यामध्ये आहे ना फवारणी आहे ना.
कोणत्या कोणत्या फवारण्या केल्या एकदा आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
आता त्यांना औषधाचे नाव काय एवढे मला डिटेल सांगता येणार नाही.
बरं बरं. किती वेळेस केल्या फवारण्या?
ह्याच्या दोन वेळा फवारणी केली आतापर्यंत फक्त बस, लागवडीपासून.
किती दिवसाच्या नंतर फवारणी असते?
ह्याला फळ चालू झाल्यावरतीच.
तोवरचं काही अडचण नाही.
नाही नाही काही नाही, मध्यंतरी काही अडचण नाही.
किती क्षेत्रामध्ये आपले हे आपले
आता हे आपलं आहे समजा सत्तावीस गुंठे.
सत्तावीस गुंठ्यामध्ये आपलं बाग आहे.
हो. हम्म.
तर आतापर्यंत आपण किती खर्च केला आणि किती उत्पन्न मिळालं याच्यातून आपल्याला?
हिला सरासरी टोटल पंधरा हजार रुपये खर्च झाला.
पंधरा हजार रुपये सरासरी खर्च झाला.
हो. आणि हिची विक्री झाली आतापर्यंत पासष्ट हजार.
पासष्ट हजाराची. कुठे विकताय तुम्ही हे फळ जे आहे पपईचं?
हे जागेवर व्यापारी येतात किंवा आंबेजोगाई मार्केट.
अच्छा, जागेवर पण जाता आणि आंबाजोगाईच्या मार्केटला पण घालू शकता.
हा, आणि आंबेजोगाई मार्केटला पण
तर सत्तावीस गुंठ्यामध्ये तुम्ही आतापर्यंत पासष्ट हजाराची विक्री केलेली आहे.
पासष्ट हजार विक्री केली.
तुम्हाला अपेक्षित किती आणखी वाटते?
अजून कमीत कमी पन्नास हजार तरी होतील, हे माझं गणित आहे.
किती दिवसामध्ये याचं आपल्याला उत्पन्न मिळालं?
म्हणजे चालूच आहे आता हे, लागवड झाल्यापासून नऊ महिन्यांनी चालू होतं विक्रीला.
किती दिवस विक्री होते आता याची लागवड झाल्यापासून?
हिचे दीड वर्ष
आता कंटिन्यू म्हणजे इथून पुढे आणखी पन्नास हजाराचं होईल का जास्त होईल?
कंटिन्यू. आता कमीत कमी आपला तेवढा तर आकडा आहे, ते जास्त होऊ शकतो.
पन्नास हजार.
बाजारभाव कमी जास्त झाले तर कमी होऊ शकतो, तसं काय
बरं बरं. मग सत्तावीस गुंठ्यामध्ये तुम्हाला समजा खर्च जाऊन आपला एक लाख रुपये राहिले तर परवडतं का हे दीड वर्षामध्ये?
परवडतं की, परवडतं ना, कमी खर्चात असल्यामुळे परवडतं.
सत्तावीस गुंठ्यात म्हणजे खर्च कमी आणि मेहनत तोडून आपण द्यायचं का व्यापारी नेतात तोडून हे?
मेहनत पण कमी आहे याला. काय व्यापारी इथं आले तर ते स्वतः तोडून घेऊन जातात, त्यांना मार्केटला नाही चालतं आपल्याला तोडावं लागतं.
बरं बरं. जर कोणाला जर पपईबद्दल आणखी सविस्तर माहिती हवी असेल आणि ते जर करू इच्छित असतील हा व्यवसाय, तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा आणि पूर्ण नाव सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे triple seven double zero nine five four double nine.
हम्म हम्म बरं.
दत्तात्रय अर्जुन ठोंबरे, उंदरी.
उंदरी. ओके, धन्यवाद सर, जे काही तुम्ही महत्त्वाचा आणि मोलाचा वेळ दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडं पाणी किती आहे याचा तुम्ही अंदाजा लावू नका, कारण की यांची बागच पाण्यात आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. बघू शकता सुंदर पद्धतीच्या पपयाचे झाडं. यांची गाय भरवण्यासाठी डॉक्टर सूरज तपसे सरांसोबत आपण या ठिकाणी आलो होतो. तर त्यांनी आपल्याला या ठिकाणी पपई खाण्यासाठी ऑफर दिलेली होती. आता शेतकरी म्हणजे मनाचा राजा माणूस असतो. ते असं तर समजा तुम्ही शॉपिंग मॉलमध्ये घ्या जा आणि दोन रुपयाची किंवा दहा रुपयाची वस्तू घ्या, तुम्हाला एक रुपयात सुद्धा त्याच्यावर सूट नसते. पण इथं आपल्याला यांनी पूर्ण पद्धतीनं खाण्यासाठी पपईचा पूर्ण बाग दिलेला आहे. काय खायचं ते खा. मग अशा पद्धतीचं मोठं मन हे फक्त शेतकरी करू शकतो. तुम्ही फळाची लागवड बघू शकता कशा पद्धतीने फळं आलेले आहेत. एकदमच गच्च भरलेले फळं आहेत आणि ही जे पडलेले आहे ते वजन पडलेले आहेत.
वरचे वरचे ते पडले वजन आहे खाली.
म्हणजे इतकं जास्त त्यांचं फळ आहे, एवढं नुकसान झालंय पण त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला दुखाची लवलेश दिसणार नाही, कारण ते आनंदी आहेत त्यांना, कारण ते शेतकरी, शेतकऱ्याला अशा गोष्टी संपूर्ण पाठ झालेल्या आहेत. एवढं मोठाली फळं त्यांनी इथं तयार केलेत आणि क्वालिटी बघा तुम्ही फळाची, मोठं फळ आहे. जर कुणाला पपई खायची इच्छा असेल किंवा मग जर कुणाला घ्यायच्या असतील पपया, तर तुम्ही आता जो मोबाईल नंबर सांगितलेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना फोन लावून घेऊ शकता. तर ड्रिपिंग केलेलं आहे, एवढं पाणी सगळं आहे पण तरीसुद्धा त्यांनी त्याच्या ठिकाणी त्यांनी ड्रिपिंग पण त्या ठिकाणी केलेलं आहे.
रोजच चालू आहे.